बुद्ध विहार या विषयावर धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन इथं आपण घेत आहोत. आताच आपल्या मनोगतामध्ये दिपके साहेबांनी जो काही महाबोधी विहारासंदर्भात जो MBTC Act 1949 हा तिथल्या तत्कालीन सरकारने लागू केला होता, त्या कलम 17व्या नुसार हा ॲक्ट लागू केलेला होता आणि त्यामध्ये कलेक्टर जो कोणी गयेचा जिल्हा गया आहे त्या गयेचा जिल्हाधिकारी तो फक्त हिंदू असावा आणि तो त्याचा पदसिद्ध अध्यक्ष असावा. 3 वर्षाची ती कमिटी नेमलेली होती आणि 4 हिंदू, त्याच्यामध्ये सध्याला सचिव हिंदूच आहे आणि बाकीची जी कार्यकारिणी आहे ती सर्व हिंदू आहेत आणि 4 बौद्ध घ्यायचं ठरलेलं होतं. त्यानुसार 1949 17 जुलै 1949ला तो ॲक्ट लागू झालेला होता. त्यानुसार ते आता अद्याप ती कार्यकारिणी आणि ती जी काही घटना आहे ती चालू आहे. त्यानुसार या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्या संविधानाच्या माध्यमामधून आर्टिकल 25, 26नुसार जे धार्मिक अधिकार दिलेले आहेत ते बौद्धांना का नाही दिले? कारण वक्फ बोर्डचे जो काही कायदा आहे त्या वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये सर्व पदाधिकारी, सर्व अध्यक्ष हे मुस्लिम असतात आणि हिंदू लॉ याच्यानुसार सर्व जे काही पदाधिकारी असतात ते सर्व हिंदूच असतात. मग बौद्धांसाठी का तो कायदा नाही आहे? ज्यावेळेस संविधान लागू झालं त्यावेळेस ॲटोमॅटिक हा जो ॲक्ट होता तो डिमॉलिश व्हायला पाहिजे होता, पण तो ह्या जे ब्राह्मणवादी सरकारने हा ॲक्ट कंटिन्यू केलेला आहे. या देशामध्ये फक्त दोनच वाद आहेत माझ्यानुसार, माहितीनुसार, एक आंबेडकरवाद आणि एक ब्राह्मणवाद. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला गुरुमंत्र दिलेला होता की शिका, आपण शिकतो म्हणून आज थोड्याफार कमी प्रमाणामध्ये इथे जमलोत, पण आंदोलन करायला सर्वात अगोदर कोणता जर समाज असेल ते तो बौद्ध समाज रस्त्यावर उतरतो. मग ती संविधानाची लढाई असो अथवा कोणतीही लढाई असो, तिथे बौद्ध समाजच उतरत असतो.
आणि मी ऐकलेलं आहे, मी बोधगयाला गेलेलो नाही आहे, पण ऐकलं की तिथं जे 5 मूर्त्या आहेत त्या 5 मूर्त्यांना सुद्धा हिंदू पद्धतीने ते 5 पांडव तिथं वास्तव्यास गेले म्हणून असं काही बोलत आहेत. आणि तिथं आता सांगितलं आमचे नेते वंचितचे की त्यांनी सांगितलं की तिथं मुंडन जे पिंडदान तिथं करतायत ते आपल्या धर्मामध्ये लागू नाही आहे, तरीसुद्धा तिथं ते करतात. कारण प्रशासन त्यांचं आहे, सत्ता त्यांची आहे, म्हणून ते मनमानी कारभार लावत आहेत. तर इथे आपल्याला सविस्तर जे बोधगयाचा जो ॲक्ट आहे, जे MBTC committee act 1949 सविस्तर शब्दामध्ये आपले पूज्य भदंत उपगुप्तचे महास्थवीर चांगल्या प्रकारे समजवतील. आणि आपण फर्स्ट पहिले तो तिथं काय कशा पद्धती कायची लढाई चालू आहे आपली आणि त्याचा इतिहास माहिती करून घ्यायसाठी आपल्याला कसं भंतेजी आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन करतील. आणि एवढंच मी हे करून, कारण हे धरणे जे आंदोलन आहे हे धरणे आंदोलन कंटिन्यू आता इथून चालू राहिलं पाहिजे. मी दहावीला असताना 1995ला मला वाटतंय पुणेमध्ये आपण हे महाबोधी विहार बचाव याच्यासाठी एक आंबेडकर नगरहून आपल्या पुतळ्यापर्यंत एक मोर्चा निघलेला होता. मला वाटतं कोणाला आठवतंय की नाही मला माहीत नाही, पण मोर्चा निघाला होता. आणि आम्ही शाळा सोडून, मी दहावीला होतो त्यावेळेस शाळा सोडून मी त्या मोर्चामध्ये मी सुद्धा देवराव दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या मोर्चामध्ये सामील झालेलो होतो. तर आपल्या इथे खूप मोठ्या प्रमाणे आपला समाज एकत्रित होतो. जरी संघटना वेगवेगळे असतील, काही वेगवेगळे हे असतील, तरी आपला हा पूर्ण शहर हे चळवळीचं केंद्र मानले जातं. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की याच्यानंतर जे काही धरणे आंदोलन असो, आंदोलन असो, सर्व समाजाने येथे येऊन आपल्या समाजाची ताकद दाखवली पाहिजे. कारण आपल्या या भारतामध्ये फक्त दोनच वाद चालू आहेत, एक आंबेडकरवाद आणि ब्राह्मणवाद. कारण आपण ते पण शिकलेले आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला मंत्र दिलेलं होतं शिका, आपण शिकलोत. आज आपले बरेचसे लोक शिकत आहेत आणि तेच यांच्या डोळ्यामध्ये खुपत आहे. म्हणून सर्वांना म्हणतो की ताकदीनिशी इथे उपस्थित राहा आणि सर्व एकोप्याने नांदा. एवढंच या धरणे आंदोलना निमित्ताने मी सांगून येथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड यांनी अगदी कायद्याच्या भाषेमध्ये आपणाला तेथील ॲक्ट कसा आहे आणि त्या ठिकाणी तो ॲक्ट बदलवला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, बिहार एक मागासलेलं राज्य आहे आणि बिहारमध्ये आपली बौद्धांची संख्या फार कमी आहे आणि बिहार या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्त फक्त महाराष्ट्रच करू शकतो. आणि अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर या आंदोलनाचं एक प्रमुख नेतृत्व आहे आणि महाबोधी बुद्धविहार मुक्त होण्यासाठी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांनी सर्व शक्तीनिशी ते उभे राहिलेले आहेत आणि निश्चितचपणे येत्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये हे महाबोधी विहार मुक्त होईल आणि ते अखिल भारतीय भिक्खू संघाच्या हातामध्ये येईल अशा प्रकारची या ठिकाणी मला आशा वाटते. या ठिकाणी आपण एक घोषणा द्यायची आहे. महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी विहार, महाबोधी महाविहार. यानंतर आदरणीय देवरावदादा खंदारे यांना विनंती आहे, आजच्या प्रसंगी आपण मनोगत व्यक्त करावं, कारण 1995 पासून ते चांगल्या पद्धतीने नेतृत्व करतात. आताच हिरानंद गायकवाड यांनी त्यांचा आदरपूर्वक उल्लेख केलेला आहे. गेले का?